हाय हॅलो नमस्कार, माझ्या नवीन मराठी ब्लॉगमध्ये स्वागत. आणि आज आहे शनिवार आणि आता सकाळचं आठ वाजलेलं आहे आणि लाईट पण आलेलं आहे. आता दोन दिवस झालं सकाळीच लाईट आहे आणि आता सकाळचं काम चाललेलं आहे माझं. आणि पहिलं देवपूजा करून घेतलेलं आहे आणि फुलं घालायचे राहिलेलं आहे. आता मी फुलं आणायला चाललो आहे. बघा फुलं किती मस्त झालेलं आहेत, झाड भरलेलं आहे. आणि इकडं बघा, इकडं एक मस्त जास्वंदीचं पण झालेलं आहे आणि इकडं एक कळी सुटलेलं आहे, ते उद्या होईल. आणि इकडं पण बघा भरलेलं आहे झाड. ताटामध्ये काढून घेतो मी. चला आता पूजा झालेला आहे, फुलं तेवढं घालतो आणि बाकीची कामं पण आवरायची आहे. बरं पण पूजा करून घेतलेलं आहे, तिथं पण फुलं ठेवतो. चला जास्वंदीचं फुलं टाकलेलं आहे आणि बाकीची फुलं पण घालतो. तर इकडं पूजा झालं आणि मी भांडी बाहेर ठेवलेलं आहे, भांडी घासून घेतो आणि इकडचं सगळं स्वच्छ केलेलं आहे. चला काम आवरतो आणि परत बोलतो तुमच्याशी. इकडं धुणं भांडी सगळं काम आवरलं माझं आणि आता वाजले अकरा वाजलेलं आहे. आणि इकडे मी ज्या ज्वारी धुवून वाळत टाकायला लागलो आहे आणि ज्वारी कशासाठी धुवायला लागलो आहे ते दाखवतो. चला इकडे ज्वारी टाकलेलं आहे आणि बुट्टीमध्ये धुवायचं आहे. ते का धुवायचं आहे म्हणजे ज्वारी बघा पाण्यात टाकलेलं आहे. का धुवायला लागलो आहे म्हणजे हे बघा असं थांबा दाखवतो. हे बघा हे असलं ज्वारी आहेत आत, ते काळं असतंय असं काळं म्हणजे हे बघा किती काळं म्हणजे हे बघा एवढं काळं असतंय ते. त्यामुळं हे बघा हे काळं ज्वारी आहेत. हे काय म्हणतात कमेंटमध्ये सांगा, मला बी माहीत नाही. कन्नडमध्ये काय म्हणतात ते माहीत आहे खरं, मराठीमध्ये काय म्हणतात मला माहीत नाही आहे. हे बघा असं काळं आहे, ह्यामुळं भाकरी हे बघा किती काळं आहे, ते नीट करताना निघाना झालं आहे. त्यामुळं असं पाण्यात टाकल्यामुळं असं वर येतं आहे, ते वरच्यावर काढून टाकल्यामुळे जरा भाकरी व्यवस्थित व्हायला लागल्यात. भाकरी म्हणजे असं बाजरीच्या भाकरीवाणी काळपट व्हायचं, त्यामुळं ते भाकरी पण व्यवस्थित चव लागत नव्हतं. म्हणून म्हटलं आता असं धुवून टाकल्यामुळे आता दुसऱ्यांदा धुवायला लागलो आहे. पहिला परवा दडप केलेलं धुवून टाकलेलं, म्हणजे धुवून वाळवून दडपान दळून आणलेलं ते भाकरी चांगलं झालं आहे आणि असं पांढरं शुभ्र भाकरी होतं आहे आता. म्हणून आता हाय ते थोडं थोडं धुवून वाळवून ठेवायचं ऊन आहे तवर, नाही तर नंतर पावसाळा लागला तर ते धुवायला येत नाही आणि नीट करायला ते थोडं थोडं निघतं राहिलेलं आणि तसंच भाकरी तसंच होतं आहे. चला आता ऊन झालेलं आहे, उन्हात आता धुवून टाकतोय. चला चार वाजलेला आहे, मी चहा पिऊन आता बाहेर आलो आहे. चार वाजलं का नाही चहा पाहिजे मला, मग चहा पिऊनच पुढचं काम, कामच होत नाही, पुढचं कामच होत नाही माझं. चला आता काम काय आहे, इकडं बघा शेळ्यांना सोडलं आहे, इकडं शेळ्यांना सोडलेलं आहे बाहेर, तर खायला लागला चारा खायला. आणि हे शेड सगळं स्वच्छ करायचं आहे आणि ज्वारी धुवून टाकले का टाकलेलं होतं उन्हाला. इकडं बघा आमचं मोती बसलाय, बघा आला मोती म्हटल्यावर येतोय मोती. कसं खेळतोय आपलं मोती.
चला जा, काम आहे आमचं. ज्वारी ठ घातलेलं होतं आणि शेळीनं काय केलं त्याच्यात हे करायला लागल्यात म्हणून ते झाकलेलं आहे. आणि इकडं बाबा बसलेलं आहेत बघा, तिकडं आहेत. शेळी सोडलेलं आहे म्हणून बघत बसलेलं आहे. आणि इकडं मेथी ते नाही इकडं येते म्हणून. चला माझं काम आवरतो.
इकडं माझं संध्याकाळचं काम बघा काय काय असतंय. आणि आता चार वाजता चहा पिऊन इकडे शेळी पण बाहेर सोडलेलं आहे आणि सगळं शेडमधलं स्वच्छ लोटून काढायला लागलं आणि बाहेरचं तिकडं इकडं काय पडलेलं आहे काढून ठेवायचं. हे सगळं काम आवरायचं असते संध्याकाळचं. मग नंतर हे झाल्यानंतर वाजते पाच साडेपाच वाजल्यानंतर स्वयंपाक. आणि दोन दिवस झाला आता रानातलं काय काम नाही आहे आणि मोटर दोन दिवस बंद पडल्यामुळे पाणी नाही आहे. आणि आता उद्या रात्री मोटर चालू करून सोडायचं आहे. आणि इकडं बघा ते खुर्च्या आणि कॅरेट, शेळ्यासनी पाणी ठेवायचं, हे सगळं संध्याकाळचं काम असतं आहे माझं. ऊसामध्ये औषध मारलं होतं त्यामुळं शेळ्यासनी आता दोन चार दिवसाला सोडलेलंच नाही. आणि बाहेर इकडं लांब घेऊन जायला पाहिजे बाहेर जायला म्हटलं तर. तर जवळपास काही नाही आहे ते शेळ्यासनी खायला, त्यामुळं इथंच म्हणजे आपल्या ऊसा ऊस ते खात नाही, ते तोंडाला का हे पडतं आहे म्हणून खात नाही ते. आणि त्यामध्ये आहे तेच गवत ते आहे ते खायला लागल्यात म्हणून इथंच सोडलेलं आहे. आणि आता खाऊन येत्यात मग पाणी पाणी ठेवलेलं आहे. सगळं आता काढून ठेवलेलं आहे आणि आता लोटून काढतो सगळं. आणि ज्वारी इथंच बाहेरच असते, मग उद्या आणि परत ऊन उन्हाला घालायला येतं आहे म्हणून ते काही उचलून ठेवत नाही, असं तिथंच असू दे. मग सकाळी ते दगड ते का काढून परत वाळून ठेवा वाळा वाळायला घालायचं. बघा स्वच्छ अंगण सगळं लोटून काढलेलं आहे. चला आता भांडी ते.
चला इकडं घरातलं काम आवरून आलो बघा. मी पण शेळ्यासनी सोडलेलं आहे. बाबा काय काम आहे म्हणून तिकडे गेल्यात, तिकडं आहेत. आता एक तासभर सहा वाजेपर्यंत बघा इकडे सोडलेलं आहे.
आणि इकडं त्यांना घरला घेऊन आलो आणि आल्याबरोबर बघा त्यांना मक्का घालायचं आहे. मी तेवढंच एक एक वाटी घेतलेलं आहे सगळ्यांना, म्हणजे चार आहेत शेळी आणि सगळ्यांना एक एक बुट्टीच केलेलं आहे. त्या बुट्टीमध्ये टाकायचं, कारण एकात्र एकातच घातलं का नाही ते व्यवस्थित खात नाही. बघा कसं करायला लागल्यात. सगळ्यांना एक एक ठेवतो इकडं, मला खाली ठेवू देईना, तर माझ्या पाठीमागं लागायला लागल्यात. तर मी आजचा व्हिडिओ इथंच थांबवतो. प्लीज व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि प्लीज सपोर्ट करा.
सगळ्यांना ते मक्का घातले बघा, खायला लागल्यात कसं.